नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar eshapruthviमध्ये तुमचं स्वागत करते. लहानपणी आम्हाला एक गोष्ट सांगितली जायची आणि त्याच्यामध्ये सांगितलेलं होतं की जेव्हा ब्रिटिश भारतामध्ये आले त्यावेळी अर्थातच भारत हा जगामधला सोने की चिडिया म्हणून ओळखला जायचा, कारण इथे अपरंपार सोनं होतं. भारताचे उद्योगधंदे तेजीत चाललेले होते. ते केवळ देशांतर्गत विक्रीसाठी नाही तर देशाबाहेर माल निर्यात होत होता. आणि असं म्हणतात की जगाचे एकूण जे उत्पन्न होतं त्याचा जवळजवळ कमीत कमी पंचवीस टक्के हिस्सा तरी भारताकडे त्यावेळी होता. पंचवीस टक्के जगाची जीडीपी ही भारतामध्ये होती. इंग्रजांनी भारताला लुटण्याचा प्रयत्न केला, सगळं सोनं तर पहिल्यांदा घेऊन गेले, त्यानंतर इथले उद्योगधंदे बसवण्याचा त्यांनी प्रयत्न केला. त्याच वेळेला इंग्लंडमध्ये एक औद्योगिक क्रांती होत होती आणि त्यांच्याकडे बनणारं जे कापड होतं ते भारतामध्ये बनणाऱ्या कापडाशी स्पर्धा करू शकत नव्हतं. गुणात्मक दृष्टीने दर्जा भारतीय कापडाचा जास्त चांगला होता. भारताचं जे रेशीम बनवणारे कामगार होते त्यांचं तर वैशिष्ट्य असं की ते हा अंगठ्याचं जे नख आहे त्या नखावरती भोकं पाडून त्यातून तो धागा तयार करायचे. ते इतकं तलम असायचं की एखादी साडी म्हणजे पाच मीटरचं कापड जर का असेल तर त्याची घडी तुम्ही इतकी छोटी करू शकत होतात की ती एखाद्या काडेपेटीमध्ये मावू शकेल. इतकं तलम रेशीम भारतामध्ये तेव्हा बनत होतं. अर्थातच ब्रिटिशांकडे हे तंत्रही नव्हतं आणि मशीन्सही नव्हती. तेव्हा भारताचा उद्योगधंदा मारून टाकायचा म्हणून ब्रिटिशांनी त्या काळामध्ये हे सगळे जे विणकर होते त्यांना पकडायचं आणि त्यांचे अंगठे तोडून टाकायचे, की जबरदस्त शिक्षा दिली आणि त्यातून हा व्यवसाय जो आहे तो नष्ट केला. ती विद्या जी आहे ती कदाचित पुढच्या पिढ्यांमध्ये काही प्रमाणात आली असेल नसेल कल्पना नाही, त्याबद्दल मी कधी माहिती बघितली नाही. पण हे जे पराकोटीचं अमानुष असं वर्तन ब्रिटिशांनी केलं त्याबद्दल एक मनामध्ये प्रथमपासून चीड होती. जेव्हा भारतीय स्वातंत्र्याचा इतिहास आम्ही शाळेमध्ये शिकलो तेव्हा ही घटना जी आहे ती आम्हाला वारंवार शिकवली जायची आणि मग असं वाटायचं की काय त्या विणकरांना वाटलं असेल की त्यांचे अंगठे तोडले गेले. आणि अंगठा तोडणं म्हणजे लक्षात घ्या की तुम्ही तुमची दैनंदिन कामं सुद्धा करू शकणार नाही, इतकी वाईट परिस्थिती या लोकांवरती आणून ठेवली. हे सगळं का आठवलं असेल मला माहितीये तुम्हाला? तीन ऑक्टोबर रोजी भारत सरकारने एक परिपत्रक काढलेलं आहे आणि ते आपल्या खात्यांसाठी काढलेलं आहे. ते जनरल पब्लिकसाठी नाहीये, सर्व नागरिकांसाठी नाहीये, तर भारत सरकारची जी काही खाती आहेत त्या खात्यांना देण्यात आलेल्या काही सूचना आहेत. ही सूचना जी आहे ती शिक्षण खात्याने दिलेली आहे आणि त्यांनी असं सांगितलेलं आहे की इथून पुढे सरकारी कामकाजासाठी फक्त आणि फक्त झोहो ईमेल वापरली जाईल आणि झोहोचा ऑफिस सूट वापरला जाईल. हा ऑफिस सूट ज्यांना कोणाला हवा असेल त्यांना अमुक वेबसाईट वरून तो डाउनलोड करता येईल, अशा सूचना या एका छोट्याशा अधिपत्रकामध्ये म्हटलेल्या आहेत. अं, म्हटलं तर ते छोटं आहे आणि म्हटलं तर ते एवढं मोठं पाऊल आहे ना की मला त्या वामनाच्या पावलाची आठवण आली, वामनाच्या पावलाची आठवण आली. आणि का आली लक्षात घेऊ, झोहो ईमेल आणि झोहो ऑफिस सूट फक्त हेच वापरायचं भारत सरकारच्या सर्व खात्यांमध्ये. आणि ही सूचना आत्ताशी केंद्रामध्ये आलेली आहे. अशा सूचना माझ्या अंदाजाने राज्यांमधून सुद्धा प्रसृत केल्या जातील ह्याबद्दल आता माझ्या मनामध्ये शंका उरलेली नाहीये. हे काय असं अचानकच झालं का? अचानक नाही झालेलं. गेल्या वर्षी म्हणजे ऑक्टोबरच्या साधारणपणे ऑक्टोबर महिन्यामध्ये वगैरे दोन हजार चोवीसच्या ऑक्टोबर महिन्यामध्ये भारत सरकारने एक टेंडर काढलेलं होतं आणि त्याच्यामधून त्यांनी निविदा मागवलेल्या होत्या. वेगवेगळ्या कंपन्यांच्या निविदा बघून झोहोची निविदा जी आहे ती पास झाली आणि आता त्यांना ते कॉन्ट्रॅक्ट दिलं गेलेलं आहे असं दिसतंय. आजच्या घडीला गव्हर्नमेंट ऑफ इंडियाच्या सगळ्या ईमेल्स ह्या झोहो ईमेलवर चालतात. आता इथून पुढे तुम्हाला म्हणजे तुम्ही तुम्ही म्हणाल की झोहो ऑफिस सूट म्हणजे काय, तर तुम्हाला थोडंसं समजून सांगायला पाहिजे. तुम्ही जर का कम्प्युटरवरती काम करत असाल तर तुम्ही मायक्रोसॉफ्टचं वर्ड डॉक्युमेंट बनवता, तुम्ही एखादा स्प्रेडशीट बनवता, की ज्याला साधारणपणे अनेक लोक एक्सेल म्हणतात. एक्सेल फाईल उघडली का तू, प्रेझेंटेशन करता, त्याला पीपीटी म्हटलं जातं, पॉवर पॉइंट प्रेझेंटेशन आहे ना. असे सगळे ज्या गोष्टी ह्या मायक्रोसॉफ्ट ऑफिसचं जे पॅकेज आहे त्याच्यामधून तुम्हाला मिळत असतात. आणि आपण सगळेजण इतके त्याला अशी आपल्याला सवय लागून गेलेली आहे की एखादं डॉक्युमेंट वाचायचं झालं तर आपल्याला मायक्रोसॉफ्टचा तो ऑफिस सूटच लागतो. नसेल तर आपण तो खरेदी करतो, one user, three user licence. तुम्ही जर का कॉर्पोरेट असाल तर कॉर्पोरेटसाठी तुमचे युजर्स किती असतील त्याच्या बेसिसवरती तुम्ही ते परचेस करता लायसन्स. आता इथे ही तर ही सगळी जी कामं आहेत, आता ही कामं मला इतर गोष्टींवरती करता येणार नाही. मायक्रोसॉफ्टच नाही पण इतरही जर का काही प्रॉडक्ट्स अवेलेबल असतील तर ती प्रॉडक्ट सुद्धा सरकारच्या कामासाठी वापरू नयेत अशा स्पष्ट सूचना दिल्या गेलेल्या आहेत. आणि या सगळ्यासाठी फक्त झोहोचं प्रॉडक्ट वापरावं अशाही सूचना आहेत. निविदा जी काढली गेलेली होती त्याच्यामध्ये सुरुवातीला वीस लाख युजर्स आणि नंतर झोहोला ती मर्यादा पन्नास लाख युजर्स पर्यंत वाढवता आली पाहिजे असं त्याच्यामध्ये नमूद केलेलं होतं आणि त्यानुसार झोहोनी ते आव्हान स्वीकारलेलं आहे. झोहोचं वैशिष्ट्य असं की त्यांचे सगळे सर्व्हर जे आहेत ते स्वतःच्या मालकीचे आहेत. अनेकदा असं असतं की कंपन्या सर्व्हर्स ठेवत नाहीत, सर्व्हर्स त्या क्लाउड मधला घेतात, म्हणजे दुसऱ्या कोणत्या तरी कंपनीचा सर्व्हर असतो त्याच्यावरती तुम्ही मला काय बाबा एक शंभर टेराबाईट डेटा पाहिजे, ते शंभर टेराबाईट डेटा तुमच्यासाठी त्या सर्व्हरवरती अलोकेट करतात. मग त्या सर्व्हर्सचं एखादं नेटवर्क असणं, जाळं असणं, या सगळ्या गोष्टी त्या ऍडमिनिस्ट्रेशन मध्ये जाण्यात अर्थ नाही. पण इथे झोहोनी पहिल्यापासून एक शिस्त ठेवलेली आहे की ते फक्त स्वतःचे सर्व्हर्स वापरतात. अमेझॉननी ऑफर केला आहे किंवा आणि गुगलनी कोणी ऑफर केलाय अशा सर्व्हर्सकडे ते जात नाहीत, क्लाउड सर्व्हिसेसकडे जात नाहीत. त्यामुळे हा सगळा जो डेटा आहे आणि त्यांचा डेटा हा जसा भारतात आहे तसा अन्यत्र, झोहो ही कंपनी जी आहे ती जगभरच्या जवळजवळ पन्नास साठ देशांमध्ये काम करते, त्यामुळे त्यांचं काय सगळं काम भारतात आहे असं नाही, तिथलं जे काम आहे त्याच्यासाठी त्यांनी तिथे सुद्धा सर्व्हर टाकले असतील, पण ते स्वतःचे सर्व्हर आहेत. इथे आता अशी परिस्थिती आहे की भारतामधला डेटा जो आहे तो भारतात राहणार आहे आणि तो डेटा जो आहे तो झोहो कंपनीच्या सर्व्हरवरती राहणार आहे. झोहो कंपनीचं वैशिष्ट्य असं की ती अजूनही फॅमिली ओन्ड कंपनी आहे, म्हणजे ती एका कुटुंबाच्या मालकीची कंपनी आहे, तिच्यामध्ये अजून बाहेरचे शेअर होल्डर सुद्धा आलेले नाही. तेव्हा कोणाकडे तरी दहा टक्के शेअर शेअर होल्डर्स आहेत आणि म्हणून कोणीतरी काहीतरी दादागिरी करेल, त्याचा हात पिरगळायला जाईल, अशी परिस्थिती अजिबात उरलेली नाही. मग हे सगळं जेव्हा होत असतं तेव्हा अनेकांनी या सगळ्याचा हा जो प्रवास भारत सरकारने केलेला आहे त्याचा डिजिटल इंडियाशी आणि आत्मनिर्भर भारताशी संबंध जोडलेला आहे. एक प्रकारे आपण खरोखरच आत्मनिर्भर झालेलो आहोत असं म्हणता येईल. आत्मनिर्भर म्हणजे भारतात जन्मलेली आणि भारतामध्ये पूर्ण स्वामित्व असलेली आणि भारतामध्ये पूर्ण इंटलेक्च्युअल प्रॉपर्टी राईट्स असलेली झोहो ही कंपनी तुमच्या माझ्यासाठी अतिशय महत्वाची ठरलेली आहे. या पद्धतीने सरकारने जे काही काम केलेलं आहे त्यातून केंद्र सरकारकडून हे राज्य सरकारांपर्यंत जावं अशी माझी इच्छा आहे. इतकंच नाही तर ज्या संपूर्णपणे भारतीय कंपन्या आहेत त्यांनी देखील झोहोची ही प्रॉडक्ट्स जे आहेत तिचा अभ्यास करावा, ती तुम्हाला कितपत योग्य वाटतात. त्याच्यामध्ये एक लक्षात घ्या, एकदा भरपूर युजर यायला लागले की झोहो सुद्धा पुढची पुढची व्हर्शन्स आणि अधिक एफिशियंट व्हर्शन्स आणायला सुरुवात करेल. म्हणजे त्यांचं आत्ताशी अरट्टई जे आहे ते सर्व युजर्सना आता व्हॉट्सअपचं रिप्लेसमेंट म्हणून अनेक जण डाउनलोड करताना दिसतात. आता तीच परिस्थिती ह्याच्यामध्ये आली पाहिजे. एक मायक्रोसॉफ्टचा एक युजर, तुम्ही जर का एखादं लायसन्स स्वतःसाठी सिंगल युजरसाठी किंवा तीन युजर्ससाठी, होम युजर्ससाठी घेतलं असेल, त्याची किंमत काय असते तुम्हाला माहिती आहे. आणि कल्पना करा, सरकारनी वीस लाख युजर्स, you वीस लाख ते पन्नास लाख युजर्सचं लायसन्स फीस मुळामध्ये आता डब्यामध्ये टाकलेली आहे. इतकंच नाही तर त्याही पेक्षा मोठी रक्कम जी आहे ती त्या सिक्युरिटीची आहे. डेटा सिक्युअर्ड राहणार आहे आणि त्याची किंमत कोणाला करता येत नसते. हीच जर का पद्धती भारताच्या इतर कंपन्यांनी फॉलो केली तर काय होईल? केवढा मोठा लॉस, तोटा या कंपन्यांना, अमेरिकन कंपन्यांना सोसावा लागणार आहे याचा नुसता विचार करा. हे साधं सुद्धा काम नाहीये, हे अतिशय आत्मविश्वासाने केलेलं साहसी पाऊल आहे, साहसी पाऊल. दुसरा एखादा पंतप्रधान असताना त्याचे हातपाय लटपटले असते, आपला जीव धोक्यात जाईल म्हणून त्या माणसाने दहा वेळा विचार केला असता. कोणीतरी आमच्या डोक्याला बंदूक लावली आहे म्हणून मी काहीतरी करत सुटलो इतर देशांसारखे, असं इथे होत नाहीये. त्यांच्या डोक्याला बंदूक कायमच आहे हो. दोन हजार सालापासून त्यांच्या डोक्याला कोणीतरी बंदूक लावलेलीच आहे, पण हा माणूस कधी डगमगला नाही. आणि म्हणून डोळ्यात पाणी येतं आज मित्रांनो. आज तुमच्यासोबत हा व्हिडिओ शेअर करताना मला इतका आनंद होतोय की मी जे लहानपणी ते जे शिकले ना ती स्टोरी, की ते जे विणकर होते आणि त्या विणकरांचे अंगठे छाटले गेले मित्रांनो. का छाटले गेले? कारण त्या काळामधली ती इंटलेक्च्युअल प्रॉपर्टी होती भारताची, ही इंटलेक्च्युअल प्रॉपर्टी होती आमची. कारण ते वापरून ते वापरून ते कसं वापरायचं त्याचं नॉलेज इथे होतं आणि ते वापरून आम्ही सर्वोत्कृष्ट दर्जाचं रेशीम बनवत होतो. जसं बनवणं इतर कोणालाही शक्य होत नव्हतं. आणि म्हणून तुम्ही गैरमार्गाने येऊन त्यांचे हात छाटलेले होते. आज जेव्हा भारत सरकारने हे अधिपत्र इश्यू केलं त्यावेळेला मला असं वाटलं की ते जे कोणी अंगठे ज्यांचे छाटले गेले त्यांचा आत्मा असेल ना, तो आजवर तळमळत राहिला असेल. त्यांच्या आत्म्याला जर का आज शांती मिळेल, शांती मिळेल, कारण आज भारत पुन्हा एकदा स्वावलंबनाच्या दृष्टीने पुढचं पाऊल टाकतो आहे आणि ते कार्यान्वित होत आहे, हे महत्वाचं. नुसतंच प्रपोजल नाहीये, नुसतीच काय ते धोरण बनवून शांतपणे बसलाय असं नाहीये, तो कार्यान्वित झालेला आहे, हे महत्वाचं आहे. झोहो कंपनी चालवणारे श्रीधर वेंबू यांचे खरोखर आभार मानले पाहिजेत. ते एकोणीसशे नव्वदच्या दशकातच अमेरिकेतून परत आले. त्यांनी इथे एक सॉफ्टवेअर कंपनी स्वतःची सुरू केली छोट्याशा गावामध्ये, तामिळनाडूच्या तेनकासी, तुम्ही कदाचित नाव सुद्धा ऐकलं नसेल, त्या गावामध्ये बसून वेंबूंनी ही कंपनी सुरू केली. ती आज बहराला आली आणि तिला जर का आज हे दिवस बघायला मिळाले असतील भरभराटीचे, तर कल्पना करा त्या कंपनीच्या मागे, वेंबूंच्या मागे त्या सगळ्या ज्यांचे अंगठे कापले गेले त्या सगळ्या विणकरांचे, त्या सगळ्या रेशीम कामगारांचे किती सदिच्छा त्या माणसाने कमवल्या असतील तुम्ही कल्पना करा. तुम्ही आणि मी म्हणतो की तो जो तळमळणारा आत्मा आहे ना, तो तृप्त होऊन शांत होऊन जेव्हा डोक्यावर हात ठेवेल वेंबूंच्या, आणि जसा वेंबूंच्या डोक्यावरती हात ठेवणार आहे तसाच तो मोदींच्याही मस्तकावर हात ठेवणार आहे, तेव्हा हे शुभाशीर्वाद असतात जे त्यांना त्या स्थानापर्यंत घेऊन गेले आणि त्यांचं रक्षण तेच तिकडे करतात, दुसरं कोणी नाही करू शकत. ज्यांनी त्यांना त्या पदापर्यंत पोहोचवलं ती शक्तीच ती शक्तीच त्यांचं रक्षण इथून पुढे करणार आहे आणि त्यांना तिथे सुखरूप ठेवणार आहे. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल अशी आशा करते. तुम्हाला आवडला असेल तर ही लिंक शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि तुमचं सहकार्य माझ्यासोबत असंच राहू द्या.